बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि गरमागरम काहीतरी खाऊशी वाटते, पण स्वयंपाकाचा कंटाळा आलाय. तर आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण दाल खिचडी पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. त्याआधी वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर अजिबात भांड्यांचा पसारा न होता आपण फक्त कुकरमध्ये ही दाल खिचडी करणार आहे. त्यासाठी इथे ना मी अर्धा कप ना तांदूळ घेतलेला आहे. माझा हा ना वाडा कोलम तांदूळ आहे. तुमच्याकडे जो तांदूळ असेल ना तो तांदूळ तुम्ही इथं घेऊ शकता. अर्धा कप आपण हा तांदूळ घेतलेला आहे. तर समप्रमाणातच आपल्याला इथं मुगाची डाळ घ्यायची आहे. ही खिचडी ना 7 ते 8 लोक आरामशीर खाऊ शकतात, इतक्या प्रमाणात ही खिचडी इथे तयार होते. आता डाळ तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायचं आहे. म्हणजे काय जर पावडर वगैरे घाण असेल ना तर ती निघून जाईल. त्यामुळे चोळून चोळून ना स्वच्छ 2-3 पाण्याने आपण हा तांदूळ इथं धुवून घ्यायचा आहे आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर त्या तांदळातलं पाणी आपण सगळं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना एक रफली चॉप केलेला कांदा मी इथं घातलेला आहे. त्याचबरोबर एक टमाटासुद्धा असा एकदम रफली चॉप केलेला आहे. तुम्हाला जर दाल खिचडीमध्ये बटाटा घालायचा असेल ना तर अवश्य घाला. एक बटाटा साल काढून रफली चॉप करून ह्याच्यामध्ये घालायचा आहे, पण मी इथं वापरलेला नाही. 2 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ना पालकातली एक जोडीमधली अर्धी जोडी मी इथं वापरणार आहे. पालकसुद्धा आपण रफली चॉप इथं करून घेतलेला आहे. पालक चॉप करून मी ना स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवला होता. आता सगळा पालक आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. एकदम मस्त अशी दाल खिचडी आपली तयार होणार आहे. तितकीच पौष्टिक अशी दाल खिचडी आपली इथं तयार होते. लहान मुलं जर पालेभाज्या खात नसेल ना तर तुम्ही अवश्य अशा पद्धतीने ना पालेभाजी घालून ना दाल खिचडी मुलांना खाऊ घालू शकता. पालकच्या ऐवजी तुम्ही इथं मेथीसुद्धा घालून ही दाल खिचडी करू शकता. चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर आत्ता मी जेवढं मीठ लागेल ना तेवढं घातलेलं आहे. आणि आता झाकण लावायचं आहे त्याला. त्यापूर्वी आपण ना 1 कप आपलं डाळ आणि तांदूळ झालेला आहे, तर त्यासाठी 2.5 कप आपण इथं पाणी घालणार आहे शिजण्यासाठी. नंतरून आपल्याला जर खिचडी घट्ट वाटली तर आपण पाणी ॲड करणार आहे. आता झाकण लावून आपण ह्याला ना 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे, किंवा तुमची ना कुकरला किती शिट्ट्या होतात शिजण्यासाठी ना तेवढ्या शिट्ट्या तुम्ही इथं काढून घ्यायचं आहे. कुकरला ज्या शिट्ट्या झालेल्या आहेत संपूर्ण कुकर इथं गार करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला झाकण उघडायचं आहे. तर पाहू शकता कुकर संपूर्ण गार झालेला आहे. मस्त असं आपले डाळ तांदूळ जे सगळे जिन्नस आपण घातले ते छान असे शिजलेले आहेत. आता ना हे कुकरमधनं काढून एका भांड्यामध्ये मी घेतलेलं आहे, कारण का आपल्याला जास्त भांड्यांचा इथं पसारा नाही करायचा आहे, एकाच भांड्यामध्ये करायचा आहे. आता ही घट्ट वाटत आहे तर आपण नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून ॲडजस्ट करून घेणार आहे दाल खिचडी. तर आता कुकर मी ना स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ह्यात ना मोठे 2 चमचे मी तूप घालणार आहे. तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तर तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. तूप चांगलं गरम झालं की आपण 1 चमचा ना बारीक मोहरी घालणार आहे.
मोहरी चांगली इथं फुलून दिली ना की त्यातच मी अर्धा चमचा इथं जिरंसुद्धा घालून घेते. जिरंही आपल्याला चांगलं इथं फुलून द्यायचं आहे. तुपामध्ये केल्यामुळे आणखी पौष्टिक अशी खिचडी आपली इथं तयार होते. 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, तीही घातलेली आहे. त्याचबरोबर 4-5 लसणाच्या पाकळ्या एकदम ठेचून घेतल्या आणि नंतर बारीक अशा चॉप केल्या, त्याही आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आणि त्यातच थोडंसं हिंग आपण घालूया, म्हणजे मस्त असा स्वाद आपल्या खिचडीला इथं येणार आहे. तर छान असा आपला हा तडका इथं तयार झालेला आहे. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळद घालूया, कारण का आपण डाळ तांदूळ शिजवताना ह्याच्यात हळद घातलेली नाही. तर हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे कलरसाठी आहे, तिखट अजिबात नाही आहे. तर त्यासाठी मी ना 2 चमचे इथं काश्मीरी लाल तिखट घालून घेत आहे आणि थोडंसं ना हे सुद्धा आपण परतून घेऊया. तर ह्यातच ना एक अर्ध गाजर ना एकदम बारीक असं चॉप केलेलं आहे, ते सुद्धा मी इथं घातलेलं आहे. गाजर अवश्य घालून बघा, खूप छान अशी दाल खिचडी लागते. जसे हॉटेलमध्ये तयार होते ना सेम त्या पद्धतीने आपली ही दाल खिचडी इथे तयार होते. माझ्याकडे थोडेसे कॉर्न होते आणि फ्रोझन वाटाणा होता, तर तोही वाटाणा मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता मार्केटमध्ये ना मस्त असा फ्रेश वाटाणा मिळतो आहे, तर तो सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. किंचित पाणी घातलेलं आहे म्हणजे मसाला आपला जळू नये म्हणून. आणि ना मस्त याची ना आता परतून घ्यायचं आणि एक वाफ द्यायची आहे, म्हणजे कॉर्न आणि मटार छान आपले इथे शिजून निघतील. तर पाहू शकता एक छान अशी वाफ दिलेली, कलर बी खूप सुंदर आपल्या दिसत आहे बघा. हलकंसं तेल सुटलेलं आहे बघा आणि थोडंसं पाणी आहे ना, ते पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर मस्त असं हे परतून झालेलं आहे. आणि जे तांदूळ आणि डाळ शिजून ठेवले ना ते मिक्स आपण सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक चमचा कसुरी मेथी हातावरशी क्रश करून घेतलेली आहे आणि ती सुद्धा घालूया. हॉटेलमध्ये आवर्जून कसुरी मेथी वापरली जाते, त्यामुळं मस्त असा टेस्ट येते आपल्या ह्या दाल खिचडीला. तर छान असं आता इथं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ही खिचडी थोडीशी घट्टच वाटत आहे, तर इथं तुम्ही पाणी ना कमी जास्त करून घ्यायचं आहे. तत्पूर्वी ना त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर कट करून घातलेली आहे. कलर खूप सुंदर दिसत आहे, दिसायला खूप छान आपली दाल खिचडी इथं दिसत आहे. आता तुम्हाला ना खिचडी किती पातळ किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मला थोडीशी खिचडी इथं घट्ट वाटत आहे, त्यामुळे ना मी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे मस्त अशी जशी हॉटेलमध्ये रसरशीत खिचडी असते ना सेम त्या पद्धतीने तयार होणार आहे. तितकीच पौष्टिक आपली ही खिचडी बघा इथं तयार झालेली आहे. थोडंसं मी पाणी घालून घेते. मेजरिंग कपने अर्धा कप मग मी ह्याच्यामध्ये आणखी पाणी वाढून घेतलेलं आहे. पुन्हा सांगते तुम्हाला कितपत पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्या. आणि खिचडी 10 मिनिटांना अशीच आपण गॅसवर आता ही ठेवायची आहे. तर 10 मिनिटं झालेली आहेत बघा, मस्त खिचडी आपली तयार झालेली आहे. लगेच सर्व करून घेऊया. सेम जशी हॉटेलमध्ये मिळते ना सेम त्या पद्धतीने आपली डाळ पालक खिचडी इथं तयार झालेली आहे. अशी रसरशीत दिसायला किती मस्त दिसत आहे. आणि जे पण कॉर्न मटार घातल्यामुळे ना त्याची टेस्ट आणखीच भन्नाट लागणार आहे. एक चमचा ना आपण साजूक तूप घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालून ना मी खिचडी सर्व केलेली आहे. तर लोणचं पापड ह्यासोबत ना ही खिचडी खूप छान लागते, किंवा तुम्ही अशीच जरी खाल्ली ना तरी एकदम मस्त अशी ही खिचडी लागते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरच्या साहित्यामध्ये ही खिचडी कशी करायची आहे, रेस्टॉरंट स्टाईल ही खिचडी आपली घरच्या घरी तयार झालेली आहे.
तर नक्कीच तुम्ही नाही माझ्या पद्धतीने एकदा पालक डाळ खिचडी ट्राय करा. ह्याच्या आधी मी खिचडीची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तीही जाऊन तुम्ही नक्कीच चेकआउट करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.